मंडळी, शेअर मार्केटमध्ये एखाद्या कंपनीचं fundamental analysis करताना ज्या कसोट्या लावाव्या लागतात त्यापैकी एक कसोटी म्हणजे ई पी एस किंवा अर्निंग पर शेअर याविषयी आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती. आज आपण pe ratio या दुसऱ्या एका कसोटीची माहिती घेणार आहोत, कारण pe ratio हा अर्निंग पर शेअरशी संलग्न आहे. तर आता बघूया pe ratio विषयी माहिती. मंडळी, pe ratio म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो. थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर गुंतवणूकदाराला त्या कंपनीच्या शेअरसाठी किती जास्त किंमत मोजावी लागते, म्हणजे कंपनीचं जेवढं अर्निंग किंवा कमाई आहे त्यापेक्षा किती जास्त रक्कम त्यांच्या गुंतवणूकदारांना त्या कंपनीच्या एका शेअरसाठी द्यावी लागते, हे या पीई रेशोमधून आपल्याला कळतं. थोडक्यात एखादा शेअर स्वस्त आहे की महाग आहे हे आपल्याला या पीई रेशोमधून कळू शकतं. आता हे कसं कळतं, तर एखाद्या कंपनीचा जो भाव असतो त्याला ई पी एस म्हणजे अर्निंग पर रेशोनी भागलं की आपल्याला हा pe ratio मिळू शकतो. म्हणजे शेअर किती महाग आहे किंवा स्वस्त आहे हे आपल्याला यातून कळू शकतं. उदाहरणार्थ इन्फोसिसच्या एका शेअरची किंमत एकोणीसशे बहात्तर रुपये आहे आणि इन्फोसिसचा ई पी एस म्हणजे अर्निंग पर शेअर हा चौसष्ट रुपये आहे. तर एकोणीसशे बहात्तर भागिले चौसष्ट बरोबर तीस पूर्णांक आठ एवढा pe ratio इन्फोसिसचा येऊ शकेल. आता कुठल्याही कंपनीचा ई पी एस कसा मिळेल हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक आता तुम्हाला आय बटनमध्ये दिसत असेल किंवा त्याच व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे, तुम्ही तिथं जाऊन ती चेक करू शकता आणि तो व्हिडिओ बघू शकता, ज्यामुळे तुम्हाला ई पी एस म्हणजे काय किंवा तो कसा काढायचा किंवा कसा बघायचा हे सुद्धा लक्षात येईल.
पण जर तुम्हाला pe ratio तयार मिळवायचा असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून सुद्धा बघू शकता किंवा एक टिकर टेप नावाची वेबसाईट आहे ज्यावर तुम्हाला बराचसा डेटा तयार मिळतो. त्यामुळे आता आपण जाऊया टिकर टेप डॉट इन या वेबसाईटवर आणि या सर्च बॉक्समध्ये सर्च करूया इन्फोसिस. सर्च बॉक्सच्या खाली तुम्ही शोधलेल्या कंपनीचं नाव येतं, त्यावर क्लिक केलं की पुढील पेजवर त्या कंपनीची सगळी माहिती दिलेली असते. इथं इन्फोसिस या शेअरचा भाव दिसतो आहे. थोडंसं खाली स्क्रोल केलं की तुम्हाला कंपनीचा pe ratio दिसेल जो तीस पूर्णांक तेवीस आहे आणि इथं उजवीकडं सेक्टरचा pe ratio दिसेल जो छत्तीस पूर्णांक बेचाळीस आहे. तर इथं आपल्याला असं दिसतंय की इन्फोसिसचा P E ratio I T सेक्टरच्या पीई रेशोपेक्षा कमी आहे, म्हणजे इन्फोसिस आपल्याला तुलनेनं स्वस्तच मिळतो आहे. असंच तुम्ही इतर कंपन्या जसं T C S, Wipro, Tech Mahindra, Mindtree यासारख्या I T क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांचे pe ratio आणि सेक्टरचे pe ratio यांची तुलना करून बघू शकता. त्यासाठी तुम्हाला अजून थोडंसं खाली स्क्रोल केलं की या कंपन्यांचे पर्याय दिसतील, त्यावर क्लिक करून तुम्ही त्या त्या कंपनीची सगळी माहिती बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या सेक्टरमधले वेगवेगळे शेअर्स शोधून त्यांची तुलना करून बघू शकता.
पण एखाद्या कंपनीचा पीई रेशो जास्त असेल तर काय? याचा अर्थ असा होतो की त्या कंपनीचा शेअर खरेदी करताना शेअर होल्डर्सना त्या सेक्टरमधील इतर कंपन्यांच्या तुलनेत जास्त किंमत त्या शेअरसाठी मोजावी लागते. पण असं का होतं? मंडळी, एखाद्या कंपनीचा पीई रेशो जास्त असेल तर त्याची प्रामुख्याने दोन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे ती कंपनी चांगला व्यवसाय करते आहे आणि ती कंपनी चांगली फायद्यात आहे, ज्यामुळे कंपनीची भविष्यातील कामगिरी सुद्धा चांगली होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुंतवणूकदार त्या कंपनीच्या शेअरसाठी हवी ती किंमत मोजायला तयार आहेत, त्यामुळे आपसुकच कंपनीचा भाव वाढतो आहे. किंवा दुसरं कारण म्हणजे ती कंपनी ज्या सेक्टरमधली आहे तो सेक्टर चांगली कामगिरी करत आहे, त्यामुळे सुद्धा त्या कंपनीच्या शेअरची किंमत वाढत आहे. किंवा अशीच काही इतर कारणं सुद्धा असतात ज्यामुळे त्या कंपनीची किंमत जास्त वाढते. पण कंपनीचा पीई रेशो जास्त असेल तर त्यात गुंतवणूक करणं टाळावं का? मंडळी, मगाशी बघितल्याप्रमाणे कधीही एखाद्या कंपनीचा फक्त पीई रेशो बघून तो शेअर खरेदी करावा किंवा विक्री करावी याचा निर्णय घेणं हे चुकीचं आहे. त्यासाठी त्या कंपनीच्या सेक्टरचा, म्हणजे ती कंपनी ज्या सेक्टरमधली आहे त्या सेक्टरचा पीई रेशो सुद्धा बघणं हे अतिशय आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्याला हे कळेल की फक्त तुम्ही बघितलेल्या कंपनीचा पीई रेशो जास्त आहे की त्याच सेक्टरमधील इतर स्पर्धक कंपन्यांचा सुद्धा पीई रेशो जास्त आहे. आणि जर तुम्ही शोधलेल्या कंपनीच्या सेक्टरचा पीई रेशो हा त्या कंपनीपेक्षा जास्त असेल तर तुम्ही त्या कंपनीचा शेअर खरेदी करण्यासाठी विचार करू शकता. मात्र जर तुम्ही शोधलेल्या कंपनीचा पीई रेशो हा त्या कंपनीच्या सेक्टरच्या पीई रेशोपेक्षा खूप जास्त असेल तर मात्र त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करण्याचा विचार तुम्ही नक्कीच टाळला पाहिजे. आणि त्याच सेक्टरमधील दुसऱ्या कंपनीचा जिचा पीई रेशो सेक्टरच्या पीई रेशोपेक्षा कमी आहे अशा कंपनीचा खरेदीसाठी विचार करणं हे अतिशय आवश्यक आहे. पण फक्त पीई रेशो चांगला असेल तर शेअर विकत घ्यावा का? मंडळी, पीई रेशो ही fundamental analysis मधली फक्त एक कसोटी आहे. अशा अजून अनेक कसोट्या पार केल्या की तुम्हाला कंपनीचा शेअर खरेदी करण्याविषयी ठामपणे सांगता येईल. मात्र फक्त पीई रेशो चांगला आहे म्हणून एखाद्या कंपनीचा शेअर खरेदी करणं हे नक्कीच धोक्याचं ठरू शकतं किंवा नुकसानीचं ठरू शकतं. त्यामुळे एखाद्या कंपनीचा पीई रेशो त्या सेक्टरच्या पीई रेशोपेक्षा तुलनेत कमी असेल तर शेअर स्वस्त आहे आणि एखाद्या कंपनीचा पीई रेशो सेक्टरच्या पीई रेशोपेक्षा जास्त असेल तर तो शेअर महाग आहे असं आपल्याला ठामपणे सांगता येईल. मात्र सेक्टरचा पीई रेशो हा त्या कंपनीच्या पीई रेशोपेक्षा थोडासाच कमी किंवा जास्त असेल, जसं आपण आता इन्फोसिसच्या बाबतीत बघितलं, तर तो शेअर योग्य किमतीचा आहे असं म्हणता येईल.